केळंबा देवीच्या दर्शनाला सर्वांचं स्वागत करते. बघा, फुल एकदम गर्दी.
मोबाईलच्या आतमध्ये असतं, आता मोबाईलच्या बाहेर निघलं ना आपल्या मोबाईल.
असा हा डोंगर आहे आणि बरोबर डोंगराच्या बाजूला देवीचं स्थान आहे. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये केळंबा देवीच्या दर्शनाला सर्वांचं स्वागत करते. एक वर्षातून आपण इथे येतो केळंबा देवीच्या आईच्या दर्शनाला. या तुम्ही, तुम्हालाही सोहळा त्यांचा मी दाखवणार आहे. भरपूरच ट्रॅफिक आहे इकडं, म्हणजे पार्किंग बघाल तर सगळीकडे फुल आहे, जागा नाही गाडी लावायला, एवढी पार्किंग आहे. तर आता बघूया मंदिरामध्ये गेल्यानंतर समजेल आपल्याला की किती पब्लिक आहे. लाईन तर फुल असणार आहे, आपण फुल प्रिपेअर आहेत आणि लाईनीमध्ये दर्शन घेणार आहे. चला या, तुम्ही सुद्धा घ्या आईचं दर्शन. नॉर्मली नवरात्रीमध्ये बहुतेकांना उपवास असतात, म्हणजे प्रत्येक घरोघरी बोला तर उपवास असतात. आणि इथं केळंबा देवीला आल्यानंतर तुम्हाला उपवासाच्या गोष्टी ज्या असतात ना, म्हणजे कंदमुळे, रानातली कंदमुळे, ती भारी भेटतात. म्हणजे एकदम आणून मांडलेली असतात इथं गावळेच, गावळ्यांचीच ती दुकानं सगळी असतात. आज गर्दी बघताय ना, भरपूरच एकदम म्हणजे भन्नाट अशी गर्दी आहे. फुल गाड्याला ट्रॅफिक लागलेली आहे. हे बघताय, ही सगळी गावठी फळं, गावठ्या कंदमुळं. चला आता पोचतोय आपण गेट जवळ आणि इथूनच मला गर्दी दिसते दंबर, एकदम जबरदस्त वेगळी गर्दी आहे. बघा, फुल एकदम गर्दी, फुल गर्दी. म्हणजे आज मंगळवार पण नाही आहे, रविवार पण नाही, तरी पण पब्लिक फुल आहे.
लहान मुलींच्या पर्स घ्या 40 रुपये, ब्रेसलेट, कडे, बँटेकचे कानातले घ्या. कोणतीही वस्तू घ्या फक्त 30 रुपये. खरेदी करा या या महागाईच्या.
बघता इथं तुम्हाला सगळे रानातले कंदमुळे वगैरे सगळी उपवासाची सामान, सगळं उपवासाचं सामान भेटेल. कारण का तर 9 दिवस लोकांना उपवास असतो याच्यासाठी. बघा, पूर्ण हे स्टॉल दिसत आहेत ना सगळे तेच आहेत कंदमुळ्यांचे, म्हणजे रताळी, गाजरं, मुळ्या सगळं आहे बघा. या केळंबा देवीचा आता गेट आलाय आणि इथूनच पायऱ्यांपासूनच सुरुवात आहे आणि पायऱ्यांपासूनच गर्दी भरपूर दिसते. आज कलर आहे पिवळा, तुम्हाला आजूबाजूला समजलं असेल, पण आता पिवळा आलाय.
मग गेट जवळ उसाचा रस आहे. गेट जवळ आलाय गोर गोर लय गोर आहे तुझा कंठे झालं.
पुण्याशी.
नाही, मला वाटलं शेतात मी त्यांना लावलं आणि काय आवडं गोरून. चल आम्ही दर्शन घेतो.
चला, लिंबू सरबत, लिंबू सरबत, लिंबू सरबत, पाणी बॉटल, पाणी बॉटल.
अर्ध्या पायऱ्यांपर्यंत गर्दी आहे, म्हणजे एवढी पण गर्दी नाही आहे. पण तिथं कसं आहे, लोक एकत्र सगळी जातात आणि एकत्र अशा लाईनी, पूर्ण सगळ्या लाईनी एकत्र असतात, सिंगल लाईन नसते. हा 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 आयो आयो सुमारा पंख्याखाली बंद. ओय सोनू, काय सोनू, दमलीस तू, बसलीस रस्त्यान. चला बघा आता इथपर्यंत तुम्हाला गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इथपर्यंत. पायऱ्या, अर्ध्या पायऱ्यांवर गर्दी आहे आणि अजून भरपूर पब्लिक येत आहे, बघताय फुल पब्लिक येते. बघताय गर्दी, फुल गर्दी आहे. आणि
लाईव्ह बनवतो.
काय काय बोलता हो? मोबाईलच्या आतमध्ये असतं कोणी बोलो.
मोबाईलच्या आतमध्ये असतं, आता मोबाईलच्या बाहेर निघलं ना आपले मोबाईल. आपण कोली आहोत एकच जातीचा आहोत.
कुठल्या कुठले तुम्ही? आपण पोलीस आहात, मच्छीवाले. लाईनीला सध्या आहेत भरपूर, म्हणजे सगळी ओळखीचीच माणसं आहेत भरपूर. ओय इकडे बघ, ओय ओय. माऊलीने डायरेक्ट माणूस टाकली. माऊलीच नाव आहे का? ओय माऊली, माऊली पुढे चला, माऊली पुढे चला. फक्त जेवढी म्हणजे गर्दी वरती चालली तेवढीच लोक खाली पण उतरतायत, भरपूर लोक खाली उतरतायत. महत्वाचं म्हणजे काय तर बघा, लाईनीमध्ये लोकांना पाण्याची सुद्धा व्यवस्था चालू आहे त्यांच्याकडून, म्हणजे कारण भरपूर वेळ एक एक दीड दीड तास लागतंय, म्हणून ते पाण्याची सुद्धा व्यवस्था करतात. बघा गर्दी आहे पण याचं खेळ चालेल मग. एक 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 म्हणजे अशीच भरपूर लाईनी आहेत, तर ते एक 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 करून सगळ्या लाईनी सोडतायत हळूहळू, कारण गर्दी आहे आता, खूपच गर्दी वाढली, जास्त गर्दी आहे. बघा इकडं मागं पण बघताय, पूर्ण आता खालीपर्यंत म्हणजे पायऱ्यांपर्यंत लाईन गेली.
मनोज चिंतामण पाटील, मनोज चिंतामण पाटील भिवंडी यांच्याकडून 501 रुपयाची पारितोषिक आलेली आहे.
आता बघताय मंदिर इथून दिसायला लागलंय, म्हणजे आलो जवळच, पण गर्दी भरपूरच वाढली सध्या. आता इथल्या दोन लाईनी एकत्र होतात इथं, पण आता तिथं पुढं गेल्यावर पटापट लाईन चालते.
मनोज मंडळ खरोशी त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत.
हल्ली 1-1.5 तास झाला आम्हाला. गर्दी खूपच गर्दी आहे. म्हणजे असं वाटलं की आज गुरुवार आहे, गर्दी कमी असेल, पण असं काही नाही, आज भरपूर गर्दी आहे. लोक पूर्ण लाईन मध्ये. तर बघताय आपल्या सोबत स्वयंसेवक आहेत, म्हणजे एवढी जी गर्दी दिसते, एवढी लाईन आहे, ती लाईन कशी हँडल करायची त्याच्यासाठी इथे स्वयंसेवक आहेत देवीचे. मुलगी आजार आहे, म्हणजे तिला ताप भरला आहे, म्हणून ते त्यांच्या स्वयंसेवकांनी तिला आता चालवलं डायरेक्ट, म्हणजे तिची काहीतरी फर्स्ट एड वगैरे करतील. बघते भरपूर मंडळी पाया पडून बाहेर पण निघते.
हॅलो, डीजे मध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे डीजे काही तासांसाठी बंद राहील आणि तोपर्यंत मंदिराची साफसफाई करून घ्यायचं आहे. सेवकांना विनंती असेल, मंदिराची साफसफाई लवकरात लवकर करून घ्या आणि डीजे काही तांत्रिक अडचणींमुळे काही तासांसाठी बंद राहील. अविनाश पाटील.
तर आता पोहोचलोय जवळजवळ मंदिरात जवळ.
राणा ठाणे यांच्याकडून 500 रुपयाची देणगी खरोखर
बघताय एकदम उत्तम असं नियोजन आहे, म्हणजे गर्दी भरपूर आहे. आता पोहोचू मंदिराजवळ. बघताय पूर्ण असा हा डोंगर आहे आणि बरोबर डोंगराच्या बाजूला देवीचं स्थान आहे.
सेवा कोळीवाडा.
तर ही पालखी आहे जी गावातून काल पहिल्या दिवशी पहिल्या माळीला ही पालखी येते इथं. बघता एकदम सगळ्यांना व्यवस्थित नियोजनबद्ध, म्हणजे व्यवस्थित लाईनमध्ये सगळ्यांना दर्शन भेटतंय. म्हणजे अशी कुठला हडतूड अशा गोष्टी नाहीत, एकदम व्यवस्थित दर्शन आहे. जरी लाईन खाली गेली, म्हणजे सकाळपासून 9 दिवस हीच परिस्थिती असते, तरी पण व्यवस्थित दर्शन होत आहे. बघताय भरपूरच सध्या गर्दी झाली आहे, त्याच्यामुळं पटापट पटापट दर्शन आहे. लोक दर्शन घेऊन या साईडला येतात आणि तिथे डीजे चालू असतात, तिथे डीजे वर भरपूर मजा करतात, नाचतात लोक या साईडला येऊन.
इथे रुग्ण होता, पेशंटच्या कानात मोबाईल वापर.
इथं गाभाऱ्यामध्ये म्हणजे दर्शन घेतल्यानंतर इथं गाभाऱ्यामध्ये पूर्ण बघताय, पूर्ण स्वतः सदस्य म्हणजे सेवेसाठी 9 दिवस सेवेसाठी पूर्ण ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळेजण इथं मेहनत घेतात. आणि पूर्ण इथं बघताय ताईचा प्रसाद भरताय, बघताय प्रसाद भरायचं काम चालू आहे सगळ्यांचा. सर्व महत्वाचं काय आहे तर जेव्हा हा 9 दिवस कार्यक्रम असतो देवीचा त्यावेळी पूर्ण खरोशी गाव पूर्ण सगळा आपल्यामधला द्वेष, आपल्यामध्ये भांडणं विसरून देवीच्या कार्यासाठी या 9 दिवस उपस्थित असतात आणि सगळे एकत्र मिळून हा कार्य साजरे करतात. खरंच 9 दिवस एखादा कार्य साजरा करायचा पण ते पण एवढ्या पब्लिकमध्ये खरंच मोठी गोष्ट आहे आणि ते साजरा करतात, करून दाखवतात. तर बोला केळंबा आईचा. तर इथं ताईचा आहेत. ताई कधी आली?
आता झाले.
आता झाली.
आली, 7 वर्ष झाले या मंदिरात येते आणि आज केळंबा देवीचं गाणं माझं रिलीज झालेलं आहे. तर सर्वांनी माझ्या चॅनलला जाऊन केळंबा देवीचं गाणं बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
झालेली आहे.
Thank you.
आपल्या सोबत खरोशी गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांची कमिटी आहे. आणि नक्की दादा आम्हाला थोडक्यात सांगाल की म्हणजे तुमचा हा 9 दिवसाचा कार्यक्रम एवढी पब्लिक एवढं कसं हँडल करता आणि थोडक्यात आपल्या या कार्याबद्दल, आपल्या माऊलीबद्दल थोडीफार माहिती आम्हाला सांगितली तर बरे होईल.
रामकृष्ण हरी माऊली. या उत्सवाला जे पब्लिक बाहेरून येते ते गावकरी पूर्ण हँडल करतात आणि ज्यांच्यावर पाली असते ते मंदिराचा सगळा परिसर आणि मंदिराची पब्लिक पूर्ण सांभाळण्याचा कार्यक्रम हा त्यांच्यावर असतो. आता आमच्यावर आहे पाटील, ठाकूर आणि म्हात्रे परिवार हे सांभाळतात. आणि देवीचं उगमस्थान 1665 साली झालं. आणि आत्ता बोलायचं म्हणजे देवीचं एवढं हे चाललं आहे की महाराष्ट्राच्या बाहेर देवी पावते आणि महाराष्ट्राच्या बाहेरून कर्नाटकवरून लोक येतात. दर दर दिवशी दोन दोन माणसं तरी कर्नाटकवरून या मंदिरात येतात आणि देवीचं दर्शन घेतात आणि मागणं मागतात की पुरं होतं. काही तासातच त्यांना प्रगती मिळते आणि प्रगती मिळते. आणि कुठल्या पण कार्यक्रमाला आम्ही जशी गणपतीची पूजा करतो तशी आमच्या देवीची पूजा करतो. घरोघरी दोन दोन तीन तीन गाड्या आहेत, पण देवीचं नाव टाकल्याशिवाय आम्ही कुठलीही गाडी चालवत नाही. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
तिथून पानं न्यायला आलता, त्याला एकदा रक्त वाहताना दिसला तो ती माऊली तिथून मग त्याला ज्योतिषाला सांगितलं का हे काय हे आहे प्रकार. तेव्हापासून हे इथे माऊली प्रसन्न झाली, केलीच्या झाडातून निघाली. तेव्हापासून आमचे ग्रामस्थ खरोशी गावचे ग्रामस्थ तिची आज पूजा करतात एवढे वर्षात 50 वर्ष. धन्यवाद, आभारी आहोत.
याकडून माऊलींच्या चरणी.
सध्या आहे ना सगळीकडनं इथं मंडळी चालूच आहे, म्हणजे पूर्ण बघाल तर पूर्ण खालून सध्या खालून पायऱ्यापासून वरतीपर्यंत लाईन आहे आणि सगळीकडून लोक म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं येऊन आईचं दर्शन घेत आहेत. तर बोला केळंबा माते की जय,
माते की
जय.
मी बेलपाडकर यांचं स्वागत करते भूषण पाटील आणि नितेश पाटील. आगरी कोली युट्यूब चॅनल मी बेलपाडकर यांचं स्वागत करते नितेश पाटील आणि भूषण पाटील. आगरी कोली चॅनल मी बेलपाडकर याचे सर्वे सर्व गणेश कोली दादा यांचे स्वागत असेल आपल्या खरोशी गावात. आई केळंबा देवीच्या दर्शनासाठी ते आलेले आहेत, त्यांचे खरोशी ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
Thank you, thank you भावांनो, thank you, thank you, thank you, thank you, thank you. तर बघताय मॅक आलेला आहे इथं आईच्या दर्शनाला. मॅक, कसा वाटला आपल्या आईचं दर्शन तुला?
याचबरोबर माऊलींच्या चरणी
एवढा भारी वाटतंय ना इथं या साईडला, खूप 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 भारी वाटतंय. आणि इथं या साईडला माझी मैत्रीण सुद्धा भेटलेली आहे, हर्षू. कसं वाटतंय तुला इकडे आल्यावरती?
लय भारी, दोन वेळा आलो, ही दुसरी वेळ आहे, दुसऱ्या मालीला पण येऊन गेलो.
मग आता एक काम, जवळच राहते ना, म्हणजे पटापट येते, ती टेन्शन नाही तिला.
इथंच राहते ना मी ताऱ्याला.
पण आम्हाला एवढा लांबून यावं लागतं, पण खूप भारी वाटतं इकडे आल्याच्या नंतर. आणि मी पहिल्यांदा येतो इथं, नेहमी व्हिडिओ आणि बघत असतो, पण खूप भारी वाटतं आणि दर्शन खूप भारी झालेलं आहे, खूप म्हणजे खूप भारी, खूप भारी. आणि आमची भेट नेहमी कोइन्सिडेंटली होते, प्लॅनिंग पण होते, हिची पण कोइन्सिडेंट झाली आहे. आणि आपल्याला आता कुठे भेटायला माहिती आहे ना बेलपाडकर, होमाला, दसऱ्याच्या होमाला, लोणावळ्याला, एकविरेला.
आईच्या होमाला
तर तुम्ही सर्व पण या, खूप मजा असते, खूप मजा, खूप मजा असते.
100% 100%. चला चला, bye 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 bye. तर या मॅडमचा आज गाणी येणार आहे, पण तुम्हाला लिंक खाली भेटून जाईल आपल्या चॅनलमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. गाण्याचे बोल काय
आई जीवदानीचा सॉन्ग आहे जो आपल्याला मोजका मोजकाच भेटतो, पण हा सॉन्ग ऐकून आहे ना तुम्ही एवढ्या रील बनवाल ना, मी गॅरंटी देते तुम्हाला, फुल गॅरंटी.
आणि यूट्यूब चॅनलचा जो नाव आहे ना प्रशांत पाटील ऑफिशियल, या यूट्यूब चॅनलवर प्रशांतची गाणी येत असतात आणि लिंक बहिणी बेलपाडकरनी टाकलेली, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप भारी गाणी झालेली आहेत.
लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, बघा आणि आपल्या या गाण्याला जास्तीत जास्त प्रेम द्या. मामा भिवंडीशी आलेत आणि आपले सगळे व्हिडिओ बघतात. मामा कसे वाटतात व्हिडिओ?
एकदम चांगला तुमचा, एकदम भारी असतो तुमचा शो.
आपले आपले दाखवते ना, म्हणजे तुम्हाला आठवण येत असेल ना अशी.
मी तुमचा नेहमी करतो, नेहमी बघतो, कधी पण टीव्हीला.
तुम्ही जायचे का पहिले फिशिंगला?
हो, आता नाही जात.
आता नाही ना आला? असो द्या. धन्यवाद मामा, धन्यवाद,
तुमच्या बोटीमध्ये पण तुमचा सगळं बघतो आम्ही.
अश्विन सुनील माऊलींच्या चरणी 100 रुपये.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
अजून भरपूर गर्दी भरपूरच आहे अजून.
अथर्व विशाल पाटील, राहणार दिवा, यांच्याकडून माऊलीचरणी
बघताय खूप गर्दी आहे. बघताय खूप, म्हणजे शेवटला आता अजून अजून गर्दी वाढली इथे.
प्रसाद घेतला.
पूर्ण खालीपर्यंत आता गर्दी गेले. कमीत कमी 1.5 तास लागेल तुम्हाला. आरामात जा, दर्शन घ्या आणि या खाली. अजून भरपूर पब्लिक येते, बघताय खूप पब्लिक येते अजून. संध्याकाळी अजून गर्दी होणार आहे. तर आपला मस्त दर्शन झाला आईचा. थोडा उशीर झाला पण दर्शन चांगला झाला, एकदम आईची भेट झाल्यासारखं वाटलं. चला बोला केळंबा माते की जय. चला मस्त आईचं दर्शन पण झाला, गर्दी पण जाम, शॉपिंग पण भरपूर केली सगळे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि अजून भरपूर दिवस आहेत, आईचं येऊन दर्शन घ्या. चला बाय बाय.